टीप नंबर एक, केस गळती कमी करण्यासाठी नारळाचे तेल खूप गुणकारी आहे. कारण नारळाचे तेल थंड असल्यामुळे केस गळतीवर चांगला फायदा होतो. थोडेसे नारळाचे तेल कोमट करून केसाच्या मुळाशी दररोज मसाज करा. यामुळे देखील केस गळती थांबेल. फक्त बाजारात मिळणारे नारळाचे तेल वापरू नका. शुद्ध नारळाचे तेल घरी बनवलेले वापरावे. टीप नंबर दोन, नेहमीच त्वचा टवटवीत ठेवण्यासाठी किंवा राहण्यासाठी पाणी भरपूर प्रमाणात पिणे आवश्यक आहे. तसेच आहारामध्ये पाणीदार फळांचा समावेश करावा. टीप नंबर तीन, बदाम तेल आणि मध मिसळून रात्री झोपण्याआधी डोळ्याखाली लावा आणि हळूवार मसाज करा. काळी वर्तुळे लगेच कमी होतात. जर तुमच्या पण डोळ्याखाली काळी वर्तुळे झाली असतील तर ही टीप ट्राय करून बघा. टीप नंबर चार, चेहरा धुतल्यानंतर ज्यांची सेन्सिटिव्ह आणि ऑइली स्किन आहे त्यांनी टॉवेलने न पुसता मऊ कापडाने हळूहळू टॅप करून पुसा, नाहीतर ओपन पोर्स जास्त वाढतील. टीप नंबर पाच, तुमचे फक्त पोटच वाढले असेल तर रात्री झोपताना दररोज नाभीमध्ये काही थेंब बदामाचे तेल टाकावे. यामुळे तुमचे पोट कमी होईल. जर पोटाचा घेर वाढला असेल तर चरबी कमी करण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करून बघा. टीप नंबर सहा, दररोज दोन तुळशीची पाने खाल्ल्याने कॅन्सरसारख्या भयंकर आजारापासून दूर राहता येते. टीप नंबर सात, रात्रीच्या जेवणामध्ये राजमा, दही आणि भात खाणे टाळावे. रात्री दही खाल्ल्याने कफ आणि पित्त होऊ शकते. टीप नंबर आठ, रोज सकाळी डोळ्यांना थंड पाण्याने धुवा. यामुळे डोळ्यातील थकवा, सुस्ती आणि डोकेदुखी, तणाव कमी होतो. टीप नंबर नऊ, लघवीला जाण्यापूर्वी पाणी प्यावे, परंतु लघवीवरून आल्यावर लगेच पाणी पिणे किंवा जेवण करणे टाळावे. हा नियम शौचास जाताना पण असाच आहे. टीप नंबर दहा, आळशीचे लाडू शरीराला उष्णता देतात आणि सर्दी, ताप, खोकला यामध्ये लाभदायक असतात. त्यांच्या सेवनाने आपली हाडे मजबूत होतात आणि सांध्याच्या दुखण्यामध्ये देखील आराम मिळतो. तर तुम्हाला देखील सांधेदुखीचा त्रास असेल तर तुमच्या आहारामध्ये आळशीचा नक्कीच समावेश करा. नंबर अकरा, जेवणानंतर दररोज दोन केळी खाल्ली तर अन्न चांगल्या प्रकारे पचन होते आणि ताकदही वाढते. यामुळे पचनशक्ती सुधारते आणि शुक्राणूंची संख्या देखील वाढते.
टीप नंबर बारा, रात्री केस बांधून झोपल्याने केसात गुंता होत नाही, केस तुटत नाहीत. केस बांधले असल्याने ते एकमेकावर घासले जात नाहीत, यामुळे ते गुंतत नाहीत आणि तुटत देखील नाहीत. टीप नंबर तेरा, कोथिंबीर आणि भृंगराज दोन्ही समान प्रमाणात घेऊन ते बारीक करा आणि त्याचा रस काढा. रात्री झोपण्यापूर्वी केसांना लावा, यामुळे तुमचे केस पुन्हा वाढण्यास मदत होईल. तर तुम्हाला पण केसांची वाढ करायची असेल तर ही टीप ट्राय करून बघा. टीप नंबर चौदा, ज्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता आहे त्यांनी दररोज उपाशीपोटी मध खावा. मधामध्ये उपस्थित पोषक तत्वे आणि अँटीऑक्सिडंट रक्ताची कमतरता दूर करण्यात मदत करतात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर पंधरा, ज्यांना हाय बी पीचा त्रास आहे त्यांनी झोपताना नेहमी उजव्या कुशीवर झोपावे. टीप नंबर सोळा, तुम्हाला घोरण्याचा त्रास असेल तर रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्यावे. असे केल्याने श्वसन मार्ग मोकळा होतो आणि घोरणे बंद होते. तर घरातील जर कोणालाही घोरण्याचा त्रास असेल तर ही टीप ट्राय करून बघा. टीप नंबर सतरा, जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल तर तीळ खावे. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. टीप नंबर अठरा, हाताचे कोपरे खूप जास्त काळपट म्हणजेच काळे झाले असतील तर त्यावर लिंबाची फोड हळूवार घासावी व लिंबाच्या फोडीवर तुम्ही थोडीशी हळद देखील टाकू शकता. प्रत्येकाने लक्षात ठेवण्यासारखी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर एकोणीस, सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्या लोकांनी कोणतेही नवनवीन प्रोडक्ट चेहऱ्यासाठी वापरू नये. तसेच मोजकेच एक किंवा दोन प्रोडक्ट जे आपल्या स्किनला सूट होतात तेच लावावे, नाहीतर स्किन डॅमेज आणि पिगमेंटेशन व्हायला वेळ लागत नाही. स्क्रब तर खूपच कमी प्रमाणात कधीतरी एकदाच करावे, त्यामुळे जास्त ओपन पोर्स होत नाहीत. टीप नंबर वीस, जास्त साखरेचे सेवन केल्याने शरीरातील ग्लायकेशन वाढवते, त्यामुळे त्वचेवर वृद्धत्वाची चिन्हे लवकरच दिसू लागतात. निरोगी आरोग्यासाठी व निरोगी त्वचेसाठी साखरेचे सेवन नियंत्रित करणे खूप महत्त्वाचे आहे. महिलांसाठी खास टीप नंबर एकवीस, ब्लीच चेहऱ्यासाठी खूप हानिकारक असतो, त्यामुळे शक्यतो ब्लीच करणे टाळावे. अतिप्रमाणात ब्लीच केल्यामुळे स्किन प्रॉब्लेम किंवा स्किन कॅन्सर देखील होऊ शकतो. जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर तुमच्या चेहऱ्यावरती वांग देखील येऊ शकतो.
टीप नंबर बावीस, ज्या व्यक्तींना श्वास घेण्यास अडथळा निर्माण होतो म्हणजेच अस्थमा आहे म्हणजेच दमा आहे अशा व्यक्तींनी वांगे खाणे त्यांच्या आहारामध्ये टाळावे, म्हणजे वांगी अजिबात खाऊ नये. अत्यंत लक्षात ठेवण्यासारखी महत्त्वाची टीप नंबर तेवीस, ज्या व्यक्तींना किडनी संदर्भातील वेगवेगळे आजार आहेत व मूतखडा आहे अशा व्यक्तींनी तर अजिबात वांग्याचे सेवन करूच नये, कारण की वांग्यामध्ये भरपूर प्रमाणात बिया असल्याने आपल्या किडनीवर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो आणि मूतखडा वाढण्याची शक्यता सुद्धा असते. तर ज्यांना मूतखड्याचा त्रास आहे अशा व्यक्तींनी वांगी खाणे टाळावे. टीप नंबर चोवीस, स्तनपान करणाऱ्या महिलांना चवळी खाऊ घातल्यास त्यांचे दूध वाढते. टीप नंबर पंचवीस, केस काळे आणि लांब ठेवायचे असतील तर मोहरीचे तेल शेळीच्या दुधात मिसळून केसांना लावा. टीप नंबर सव्वीस, पोटात जळजळ, आम्लपित्त किंवा तोंडामध्ये वारंवार फोड येण्याची समस्या असेल म्हणजेच तोंडात फोड आल्यास उकडलेला भात नेहमी खावा. साठी महत्त्वाची टीप नंबर सत्तावीस, तुमचा चेहरा खराब किंवा ड्राय झाला असेल तर अशा वेळी चेहऱ्यावर गुलाबाची पेस्ट करून लावावी. चेहऱ्यावर ही पेस्ट लावल्याने चेहरा टाईट आणि चमकदार होतो. तर तुमचा पण चेहरा कोणत्याही कारणाने खराब झाला असेल तर तुम्ही ही टीप करून पहा. टीप नंबर अठ्ठावीस, बद्धकोष्ठता हे श्वासाच्या दुर्गंधीचे कारण आहे, कारण नियमित एक चमचा बडीशेप खा. एकोणतीस, सध्या लठ्ठपणाचे प्रमाण खूपच वाढलेले आहे. लठ्ठपणा कमी करण्यासाठी म्हणजेच वजन कमी करण्यासाठी अनेक जण अनेक उपाय करतात. लठ्ठपणामुळे अनेक आजारांना आमंत्रण मिळते. यामुळे जेवणामध्ये ज्वारीचे सेवन म्हणजे ज्वारीची भाकरी खाल्ल्यास लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते. महिलांसाठी खास टीप नंबर तीस, जाड स्त्रियांच्या नाभीत लिंबाचा रस घातल्याने वजन झटपट कमी होते. टीप नंबर एकतीस, सतत कोरडे अन्न खाल्ल्याने शरीरात अतिरिक्त प्रमाणामध्ये वात वाढतो. यामुळे केसामध्ये कोंडा होणे आणि हाडामध्ये कटकट आवाज येणे अशा अनेक समस्या देखील निर्माण होतात. उपयुक्त टीप आवडले असतील तर मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील नक्की करा. टीप नंबर बत्तीस, सांधेदुखी व कंबरदुखी कमी करायची असेल तर मेथीचे लाडू खाल्ल्यास फायदा होतो. टीप नंबर तेहतीस, रोज दही खाणाऱ्या व्यक्तीला पोटाचे आजार अजिबात होत नाहीत. टीप नंबर चौतीस, मूतखड्याचा त्रास असेल तर रोज सकाळी लिंबू पाणी अनुशापोटी प्या. उपयुक्त टीप आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा.
टीप नंबर पस्तीस, केस गळतीच्या उपचारासाठी मेथी ही अतिशय उपयुक्त असते. एक कप मेथी दाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवा. सकाळी भिजवलेली मेथी वाटून त्याची पेस्ट तयार करा आणि ही पेस्ट केसांना चाळीस मिनिटे लावून ठेवा. चाळीस मिनिटांनी केस पाण्याने स्वच्छ धुवा. महिन्यातून एकदा हा उपाय नक्की करावा. तर तुम्हाला पण केसासंबंधी काही समस्या असतील तर ही टीप नक्की करून बघा. टीप नंबर छत्तीस, शरीरात उष्णता वाढल्याने पोटाचा कोटा साफ न झाल्यास केस गळती होते. ही गोष्ट अनेकांना माहीतच नसते. टीप नंबर सदोतीस, पोटातील सर्व घाण साफ होऊन चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक आणण्यासाठी आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस जरूर प्यावा. अत्यंत साधी पण महत्त्वाची टीप नंबर अडोतीस, ब्रश न करता कोमट पाणी अनुशापोटी म्हणजेच रिकाम्या पोटी प्या. यामुळे पचनक्रिया चांगली होते. टीप नंबर एकोणचाळीस, जे लोक मासे खातात त्यांच्या केसाबाबत असणाऱ्या सर्व समस्या दूर होतात. लकवा मारणे यावरही माशाचे डोके खाणे अत्यंत उत्तम औषध आहे. ज्या लोकांना केसाच्या समस्या असणाऱ्या लोकांनी माशाचे डोके खाणे अत्यंत फायदेशीर होऊ शकते. माशाच्या डोक्यात असणाऱ्या गुणधर्मामुळे केस मजबूत होतात. निरोगी शरीर राहण्यासाठी उपयुक्त टिप्स आवडल्यास तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करा.